Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे राहुरी तालुका विधी सेवा समिती व राहुरी वकील संघ, राहुरी बार असोसिएशन, राहुरी पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमानानं महिला सबलीकरण अंतर्गत कायदेविषयक शिबिर व जनजागृती संपन्न झालं. महिलांच्या कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंध, मनाई आणि निवारण कायदा, महिला सक्षमीकरण, कौटुंबिक हिंसाचार कायदा या विषयावर मार्गदर्शनपर शिबिर पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहुरीच्या दिवाणी न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी होत्या. यावेळी सहदिवानी न्यायाधीश रुपाली तापडिया, सहदिवानी न्यायाधीश मयूरसिंह गौतम, सहदिवानी न्यायाधीश आदित्य शिंदे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. प्रसंगी ॲडव्होकेट ऋषिकेश मोरे, संदीप खपके, नानासाहेब तनपुरे तसेच पंचायत समितीचे बाल विकास प्रकल्प अधिकारी गजानन शिंदे, अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका कलापुरे मॅडम, काजळे मॅडम, जाधव मॅडम, मोरे मॅडम आदी व्यासपीठावर उपस्थित होते. ॲडव्होकेट पल्लवी कांबळे व ॲडव्होकेट ज्योती नागले राऊत यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन व प्रास्ताविक ॲडव्होकेट शशिकांत देशमुख यांनी तर आभार संदीप खपके यांनी मानलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राहुरी वकील संघ व राहुरी बार असोसिएशनचे सर्व सदस्य तसेच सर्व न्यायालयीन कर्मचारी व पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर, तालुका विधी सेवा प्राधिकरण राहुरी, राहुरी वकील संघ, राहुरी बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समिती राहुरी येथे महिलांसाठी सक्षमीकरणाकरिता कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आज रोजी सदरील कार्यक्रमात महिलांना हुंडाबंदी कायदा, समान मोबदला कायदा, लिंग चाचणी कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा व कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ कायदा व कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे रक्षण करण्याकरिता कायदा या कायद्यांची माहिती देण्यात आली. महिलांच्या सक्षमीकरण हा आजचा चर्चेचा विषय होता. तरी सर्व आरोग्य सेविका व अंगणवाडी सेविकांनी सदरील कार्यक्रमाचा लाभ घेतला. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.